नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जागतिक महिला दिनानिमित्त पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा सखी कार्यक्रम दणक्यात साजरा. पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा महिलांसाठीचा सखी हा हळदी कुंकू समारंभ पटेल ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल येथील काँग्रेस भवनामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पटेल ज्वेलर्सच्या मार्केटिंग डायरेक्टर प्रतीक्षा डायस, शंकरा I हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर राजेश कापसे, पनवेल महिला काँग्रेस अध्यक्ष आणि माजी नगरसेविका निर्मला म्हात्रे, doctor Amit Dave, senior doctor Milind Tipnis, doctor Rajendra Patel, Panvel doctor general practitioner असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मोकल, उपाध्यक्ष डॉक्टर वैष्णवी नाईक, सचिव डॉक्टर विवेक महाजन यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व धन्वंतरी यास पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून करण्यात आली. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्त पनवेल परिसरातील जवळजवळ 120 महिला डॉक्टरांनी सहभाग घेतला होता. यावेळेस विविध खेळ तसेच उखाणे स्पर्धा, विविध प्रश्नावली यामध्ये विजेत्यांस विविध बक्षिसे पटेल ज्वेलर्सकडून देण्यात आली. हळदी कुंकवाचे आयोजन करून प्रत्येक महिलेस आकर्षक अशी भेटवस्तू ही पटेल ज्वेलर्समार्फत उपस्थित महिला डॉक्टरांना देण्यात आली. सर्वात शेवटला लकी ड्रॉद्वारे पैठणीची घोषणा करण्यात आली आणि या आजच्या पैठणीच्या विजेत्या ठरल्या डॉक्टर सुलोचना आवटे. अशा विविधतेतून नटलेल्या कार्यक्रमास चांगला प्रतिसाद महिला डॉक्टरांकडून मिळाला. या आयोजनाबद्दल त्यांनी पटेल ज्वेलर्सचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी doctor Sudarshan Metkar, doctor Swapnil Lokhande, doctor Lakshit Pujari, doctor Swapnil Baviskar, doctor Anjani Parab, doctor Pragya, doctor Vaishali Mhatre तसेच पटेल ज्वेलर्स स्टाफ्स यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उपस्थित सर्वांचे डॉक्टर सुनील मुंबईकर यांनी आभार मानले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.